दादा नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे.
हो.
तुमच्या गावामध्ये दोन नावांची चर्चा आहे, एक विजय कुऱ्हाडे आणि रवी डावखर.
हो. हो.
तर काय परिस्थिती पाहायला मिळेल? कोण कामाचा, कोणाला उमेदवारी मिळायला हवी?
जर आता आळे पिंपळ गट आम्हाला म्हणजे पहिल्यांदा पिंपळला संधी होती, आता जर आळ्याला संधी दिली तर रवी डावखरच्या बरोबर आम्ही सर्वजण निमशेमाळा सर्वजण आहेत.
रवी डावखर.
रवी डावखर संपूर्ण निमशेमाळा नव्वद टक्के आम्ही रवी डावखरच्याच बरोबर आहेत.
आता विजय कुऱ्हाडे पण तुमच्याच गावचे आहेत.
आमच्या गावचे आहेत, पण त्यांचे ना आमचे मतभेद जरा जुळते नाहीत, विचार जुळत नाहीत.
अच्छा, विचार जुळत नाही. अच्छा, बरं बरं बरं. साहेब नमस्कार. तुम्ही कुठले पाहुणे का?
इथले तंटामुक्तचे अध्यक्ष आहेत ते,
इथला नाही
तंटामुक्ती अध्यक्ष
कुठल्या गावचे?
मी, इथल्या गावचा आहे,
इथलेच,
आपले इथले ते
पण मी बाहेर, मला इथलं काहीच माहित नाही.
संतवाडीचे तंटामुक्ती अध्यक्ष
नसू त्यांना माहिती.
मी आज पहिल्यांदाच.
मी ऐका ऐका मी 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 मी
नाही नाही अहो, मी आज पहिल्यांदा विजय कुऱ्हाडे बघितले. मी म्हणलो कोण आहे?
सर एक मिनटं माझं, एक मिनटं ऐका, एक मिनटं ऐका.
म्हणून तो सांगेल, तुमचा विचार होईल.
तुमचं गाव कुठलं?
आळेफाटा.
आळेफाटा.
हा सर.
आळे का आळेफाटा?
संतवाडी निमशेमाळा.
अरे
निमशेमाळा.
निमशेमाळा.
हम्म.
तुम्ही कुठे असता?
पुण्याला असतो मी.
पुण्याला असता.
हो.
गावी कधी येता?
नमस्कार,
गावाला असं कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमासाठी येतो मी गावाला.
बरं. रवी डावखरांना ओळखता?
तर थोडी ओळख आहे.
बरं. विजय कुऱ्हाडेंना ओळखता?
नाही, विजय कुऱ्हाडेला ओळखत नाही, ओळखतच नाही मी.
ओळखतच नाही. मंगेश अण्णा काकडे?
ओळख आहे थोडी त्यांच्यावर, थोडी थोडी.
बरं.
हम्म.
ते मयूर पवार, सुरेश वाणींना ओळखता?
नाही नाही नाही.
त्यांना नाही.
हे तु- तुमचं तुम्ही.
अच्छा, मीच आहे. धन्यवाद. मग आता विजय कुऱ्हाडे आणि रवी डावखर ही दोन तुमच्या गावातले कार्यकर्ते आहेत.
हम्म.
दोघेही प्रबळ दावेदार आहेत आपापल्या पक्षाकडे. रवी डावखर शिवसेना, विजय कुऱ्हाडे राष्ट्रवादी. काय तुम्हाला काय वाटतं, काय परिस्थिती आहे?
ठीक आहे, रवी डावखरचं थोडं समाज कार्य आहे. रवी डावखर तो समाजामध्ये दिसतो, पण विजय कुऱ्हाडेचं एवढं नाहीच आहे किंवा आमचे पण मतभेद आहेत थोडे जरा विचारांमध्ये.
अच्छा, तुमचे पण मतभेद आहे.
हा.
बरं बरं ठीक.
मी शेकट देतो ना सर.
साहेब नमस्कार. नमस्कार. नाही, आता आपण देवाच्या साक्षीनं गप्पा मारतोय ना, आपल्याला विजय कुऱ्हाडे यांची बाजू घ्यायची ना रवी डावखर यांची.
नमस्कार नमस्कार वाणी साहेब. Yes yes sir sir ना हां
तुमचं नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व सगळ्यांना माहिती आहे. विजय कुऱ्हाडे तुमची भावकी आहे, रवी डावखर हे तुमचे मित्र आहेत.
बरोबर, मित्र आहेत.
काय कल राहील आणि कोणाला उमेदवारी मिळावी, कोण विजयी होईल?
खरं म्हणजे आता ह्या वरच्या लेवलला जे नेते मंडळ जे आहे पक्ष लेवलला कोणाला उमेदवार देत आहेत, पक्ष देईल तो आमचा उमेदवार असेल. पक्षाच्या हिशोबाने आम्हाला काम करावं लागेल, कारण आम्ही तसं बांधिलकी आहोत. पण एकंदरीत आता मी सकाळीच आलो आहे, आता सगळं मित्रपरिवार या ठिकाणी जमा होतो आहे, मी त्यांच्याशी चर्चा करतो आहे आणि आमच्या सर्व मित्रांचा जो काय निर्णय होईल त्या निर्णयावर आम्ही ठाम राहणार आहोत.
साहेब, मित्र काय निर्णय घ्यायचा तो घेतील, पण आपलं एक मन असतं, आपले विचार असतात, आपले भावना असतात. विजय कुऱ्हाडे आपले भावकी आहे, त्यांची तुमची मैत्री सर्वश्रुत आहे. रवी डावखर पण एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो. मग भावकीला साथ द्यायची का रवी डावखर यांना?
भावकी भावकी विजय कुऱ्हाडे त्यांची आणि आमची भावकी आहे ही वस्तुस्थिती आहे. त्यांचे आणि आमचे काय असे मतभेद नाहीत, <clears throat> कुठलाही दुरावा नाही.
पण पक्षाच्या हिशोबाने पक्षाचा जर आम्हाला आदेश मानायचा असेल तर सगळे मित्र जे सांगतात ते रवी डावखर बरोबर मला उभं राहावं लागेल.
आणि भावकीला उमेदवारी मिळाली तर?
नाही, भावकीला जरी उमेदवारी मिळाली तरी भावकीचा जो पक्ष आहे तो आमच्या ह्या ह्याच्यामध्ये बसत नाही ना महायुतीमध्ये.
समजा
ते मोठ्या साहेबांच्या पक्षामध्ये आहेत, अजितदादा त्या पक्षात असतील
नाही ते शरद अजित अजित पवारांच्या पक्षात गेले तर?
नाही, ते गेले तर आपण जर तर तेव्हा बघू ना सर, जर तर आज अजून तरी त्या गोष्टीचा आपण विचार केलेला नाही आहे.
पण त्याच सांग ते माजी आमदार अतुल बेनके यांच्या संपर्कात आहेत, अजित पवार साहेबांची भेट घेऊन आले. जर अजित पवारांकडे त्यांना उमेदवारी मिळाली,
मिळेल तर आम्ही त्यावेळी चर्चा करू सर्व मित्रमंडळाबरोबर.
आता विजय कुऱ्हाडे यांनी जर तुम्हाला म्हणाले की दादा माझं चुकलं, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत,
लहान लहान आहे ही वस्तू ती आहे, पण तो चुकला काहीच नाही माझ्या माझ्या हिशोबाने.
चुकले नाही,
नाही, काही नाही चुकला. त्याच्या हिशोबाने त्यांनी काम केलेलं आहे, माझ्या हिशोबाने मी करतोय. आमच्या मनामध्ये कुठलाही मतभेद नाही आहे.
ते जर म्हणाले माझं चुकलं माफ करा, मला सहकार्य करा, तर
नाही, माफ करणारा मी कोण? एक मोठा भाऊ या सा ह्या नात्याने मी एवढंच सांगेल का तो काही तो काही चुकलेला नाही आहे. ह्या अशा राजकारणामध्ये थोडंसं हो, मी तर कुठल्याही राजकारणामध्ये वीस ओव्हरची मॅच समजतो. ते वीस ओव्हर संपल्या की चुका विका आणि काय दुराभाव असतात ते विसरून जातो.
आता जर इथं विजय कुऱ्हाडे चहा प्यायला आले, एकत्र चहा घेणार?
काहीच हरकत नाही मला, काय शंभर टक्के.
चला आपण त्यांच्याशी बोलण्याचा तर प्रयत्न करूया.
हो.
आपल्यासोबत मा माजी जिल्हा परिषद माऊलीजी खंडागळे. माऊली दादा, तुम्ही या गावचे आहात. आता बघा, दोनही उमेदवारांची चर्चा आहे. माऊली, तुम्ही एक ज्येष्ठ, तुमचं कर्तृत्व आहे, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होतात. विजय कुऱ्हाडे, रवी डावखर ही दोन नावं तुमच्या आळ्यामधून चर्चेली आहेत.
नावं चर्चेला आहेत बरं का. आता शेवटी कसं होतं, विजू कुऱ्हाडे आमच्या भावकीतलंच आहे आणि तो रवी डावखर आमचा खास मित्र आहे. ते दोन्ही जवळचे मासे.
मग आता मित्राला साथ द्यायची का भावकी जपायची?
परंतु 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 नाही नाही ऐका ना, परंतु मी अजितदादाला मानणारा माणूस आहे. मी अजितदादा अतुल शेठ जो काय माणूस देतील त्याच्या पाठीमागे राहणार आहे.
रवी डावखर यांचं काम कसं आहे?
चांगला आहे, उत्तम मुलगा आहे. तो त्या स्वभाव चांगला आहे त्याचा, तो सामाजिक क्षेत्रामध्ये सगळीकडे वावरतो.
जर ते शिवसेना.
उत्तम मित्र, चांगला मित्र आहे माझा, मी सांगतो ना.
साहेब नमस्कार, तुम्ही आता संतवाडीचे सरपंच आहात, जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, काही इच्छुकांची काही नाव माहिती आहे?
नमस्कार. हो हो, माहिती आहे ना.
कोण कोण इच्छुक आहे?
रवी डावकर, मय मयूर पवार, मंगेश अण्णा काकडे, विजू कुऱ्हाडे,
अच्छा, बर. आता अजून एक नाव आहे, गणेश गुंजाळचं पण नाव चर्चेला जाते.
गणेश शेठचं पण आहे.
हां, मग आता काय चार पाच पैकी कोण उजवं वाटतं?
अच्छा, रवी डावकर
अच्छा, रवी डावकर.
हॅलो, एक मिनिट मुलाखत चालू.
काय त्याचं कारण?
सर्वसामान्य माणसामध्ये फिरणारा मुलगा आहे तो. आमच्या कायम समवेत असतो, कार्यक्रमांना वगैरे सगळ्या ठिकाणी असतो तो. तर त्याला कल जास्त आहे.
म मंगेश अण्णा काकडे,
मंगेश अण्णा पण चांगला माणूस आहे.
विजय कुऱ्हाडे.
त्याचा नातेवाईक आहे
ते आमचे नातेवाईकच आहेत तसे.
अच्छा, तुमचे नातेवाईक आहे?
हो.
मग नातेवाईकाला साथ नाही का?
नवराचा विजय कुऱ्हाडे.
नाही, शेवटी आता दा भाऊदानी जे सांगितलं त्याप्रमाणे जे निर्णय घेतील, त्यां जे दादा सांगतील आम्हाला तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
तुम्हाला माहिती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.